दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित तसेच जी एस संबंधित शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. जी एस संबंधित शॉर्ट व्हिडिओमध्ये प्रामुख्याने M P S C P Y Q आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, ते आपण घेत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. तसंच ॲग्रिकल्चर संबंधित प्रश्न आहेत ते सुद्धा आपण पी वाय क्यू आहेत किंवा इम्पॉर्टंट जे काही प्रश्न असतील ते आपण घेत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. असाच ॲग्रिकल्चर संबंधित प्रश्न आपण इथे घेतलेला आहे. प्रश्न समजून घेऊ. The seed of carrot, carrot म्हणजे गाजर आहे. डायकस कॅरोटा आपण सायंटिफिक नाव आहे त्याचं. The seed of carrot म्हणजे Daucus carota is classified as which type of fruit, म्हणजे कुठल्या प्रकारचं फ्रूट आहे असं आपण म्हणू शकतो. सीडबद्दल विचारलेलं आहे पर्टिक्युलरली. गाजर चे बीज आहे कोणत्या प्रकारच्या फळातून तयार होते असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन दिलेले आहे ड्रूप, कॅप्सूल, बेरी, नट आणि स्कायझोकार्प. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्कायझोकार्प किंवा स्किझोकार्प सुद्धा तुम्ही म्हणू शकता. याचाच अर्थ असा होतो की आपण सुरुवातीला इंग्लिशमधून समजून घेऊ. The carrot seed is actually is a schizocarp, which is a dry fruit that split into two or more one seeded segment called as a mericarps. When mature, each mericarp can give rise to a new plant. याचा अर्थ असा होतो की गाजराचं बीज आहे त्याला आपण स्कायझोकार्प म्हणतो किंवा स्किझोकार्प तू म्हणू शकता. एक प्रकारचं फळ आहे की जे सुक सुकलेलं फळ म्हणून आपण त्याला ओळखू शकतो. त्याचं बीज आहे ते दोन किंवा अधिक भागांमध्ये विभागते, त्याला आपण मेरिकार्प म्हणतो. म्हणजे त्यापासूनच समोर काय होते, नवीन झाड तयार होते असं म्हणू शकता. प्लांट तयार होते म्हणजेच आपलं गाजर तयार होते असं आपण म्हणू शकतो. गाजराबद्दल ॲडिशनल माहिती बघितली तर व्हिटॅमिन एचा रिच सोर्स आहे, कारण त्याच्यामध्ये कॅरोटीन प्रेझेंट आहे आणि यामुळेच तो रंग येतो गाजराला, तो कॅरोटीनमुळेच येत असतो. अशा प्रकारे आपण ॲडिशनल माहिती बघितली. या व्यतिरिक्त डिटेल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपली टेस्ट आहे स्पर्धा विश्व या ॲपमध्ये, तिथे फ्रीमध्ये तुम्ही टेस्ट सोडवू शकता, तुमचा परफॉर्मन्स मोजू शकता. तिथे फुल लेंथ सुद्धा टेस्ट तुम्हाला मिळतील आणि सब्जेक्ट वाईज टेस्ट सुद्धा अपलोड करणार आहोत. अधिक माहितीसाठी स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम आहे, तिथे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि अधिकची माहिती मिळेल. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.